D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महानगरपालिकेमध्ये गेल्या चोवीस वर्षांपासून भरती प्रक्रियाच राबविण्यात आली नाहीये. यातच अपुऱ्या मनुष्यबळामुळे घरपट्टी आणि पाणीपट्टी शंभर टक्के वसूल करण्यासाठी महापालिकेनं देयक वितरण व्यवस्थांचं खाजगीकरण करण्याचा निर्णय घेतलाय. उत्पन्न वाढीसाठी नियुक्त करण्यात आलेल्या समितीनं अनुकूलता दर्शवल्यानंतर महापालिकेच्या पाणीपुरवठा विभाग आणि मिळकत विभागानं संयुक्त काम करून देयक देण्याबरोबरच अनधिकृत नळ कनेक्शन शोधणे आणि त्याचा आकार तपासण्याची देखील सूचना केली आहे. याबाबत लवकरच एका खाजगी ठेकेदाराला टेंडर देण्यात येणार असल्याची चर्चा आहे. मात्र शासन नियमाप्रमाणे दर पाच वर्षांनी महापालिकेला वॉटर ऑडिट करणं क्रमप्राप्त आहे. परंतु महापालिकेने शासन नियमाचा भंग करत गेल्या अनेक वर्षांपासून वॉटर ऑडिटच केलं नाहीये. यामुळे पाण्याच्या उपाययोजनेवरून आयुक्त नौटंकी करतायत का? गेल्या अनेक वर्षांपासून महापालिकेचं वॉटर ऑडिट केलेलं नसताना महापालिका पाणी गळती कशी रोखणार? महापालिकेचं मुरदाड प्रशासन पाणी लेखापरीक्षण न करताच शहरातील पाणी प्रश्न कसा सोडवणार, असे प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित करण्यात येत आहेत. तर नाशिक महापालिका आयुक्त पाणी समस्येवर केवळ जुमलेबाजी करते की काय, अशा चर्चांना देखील आता यामुळे उधाण आलं आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.